ज्ञानवापी मशिदीच्या तळघरामध्ये पूजेची परवानगी देण्यात आलेली आहे. वाराणसी जिल्हा सत्र न्यायालयाचा मोठा निर्णय आपण पाहतोय. ज्ञानवापी मशिदीच्या तळघरामध्ये पूजेची परवानगी नव्हती, ती आता देण्यात आली आहे. तर आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो, हेच ते तळघर आहे ज्या ठिकाणी पूजेची परवानगी देण्यात आली आहे. आणि याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी रामराजे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. रामराजे, अतिशय महत्त्वाची अपडेट समोर येते. वाराणसी जिल्हा सत्र न्यायालयाने महत्त्वाचा निर्णय दिलाय, काय अधिक माहिती?
बिलकुल, खरं तर हा महत्वाचा निर्णय यासाठी मानला जाईल कारण आतापर्यंत या तळघरामध्ये पूजा पाठ केला जात नव्हता, परंतु आता या निर्णयामुळे त्या ठिकाणी पूजा केली जाणार.
स्थित व्यास तहखाने में जो हमने पूजा की मांग की थी, हमारी प्रार्थना पत्र को माननीय न्यायालय ने अलाउ कर दिया है और वहां पे पूजा का आदेश पारित कर दिया है. जो ऑपरेटिव पोर्शन है कोर्ट के ऑर्डर का, वो मैं पढ़ के आपको सुना रहा हूं. जिला मजिस्ट्रेट वाराणसी रिसीवर को निर्देशित किया जाता है कि वह सेटलमेंट प्लॉट नंबर 9130 थाना चौक जिला वाराणसी में स्थित भवन के दक्षिण की तरफ स्थित तहखाने में जो वादग्रस्त संपत्ति है, वादी तथा काशी विश्वनाथ ट्रस्ट बोर्ड के द्वारा निषिद्ध पुजारी से पूजा राग भोग तहखाने में स्थित मूर्तियों का कराएं और इस उद्देश्य से 7 दिन के भीतर लोहे की बाड़ आदि में उचित प्रबंध करें. ये कोर्ट का ऑपरेटिव पोर्शन है. तो माननीय न्यायालय ने कहा है कि वहां पे जो बैरिकेडिंग है उसमें उचित व्यवस्था करके जो जिला प्रशासन है वहां पे राग भोग और पूजा पाठ आदि शुरू कराएं. मंदिर आज।
तर आता आपण पुन्हा एकदा आपले प्रतिनिधी रामराजे यांच्याकडे जातोय. रामराजे, अतिशय महत्त्वाचा निर्णय देण्यात आलेला आहे, तुम्ही अपडेट सांगत होता.
बिलकुल, 1993 पासून हे पूजा पाठाचं जे प्रकरण आहे ते बंद करण्यात आलं होतं आणि राज्य सरकारच्या आदेशावरून हे बंद करण्यात आलं होतं. आता 93 नंतर आता 2024 मध्ये हा पूर्ण अधिकार जो आहे आता पुन्हा तो सोमनाथ व्यास यांना मिळालेला आहे. आणि हा जो वजूखाना असल्याचा हा संपूर्ण जो भाग होता आणि हा वादग्रस्त भाग आहे आणि इथे कोणालाही प्रवेश दिला जात नव्हता, मात्र आता तिथे पूजा केली जाणार आहे आणि त्या संदर्भामध्ये परवानगी मागितली होती. कोर्टानं हा आदेश दिलेला आहे, त्यामुळं हा महत्वाचा मुद्दा आहे असं म्हणावं लागेल. आणि जर तिथे पूजा जर सुरू झाली तर मात्र ती थांबवता येणार नाही आणि ज्या ठिकाणी वाद आहे तिथेच आता अधिकार जो आहे तो कोर्टाने दिलेला आहे.
नक्कीच, धन्यवाद रामराजे तुम्ही दिलेल्या महत्त्वपूर्ण माहितीबद्दल.